नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी vishnu munde, शेतकरी जिव्हाळा यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचं अभिषेक मुंडेसह स्वागत करीत आहे. तर हा आहे बघा नोकरदार आणि मी आहे शेतकरी. तर शेतकरी मित्रांनो, आज थोडंसं एक बातचीत वार्तालाप होणार आहे आमच्यामध्ये की बाबा नेमकं शेतकरी शेत परवडतं की बाबा नोकरी परवडती, मग दहा हजार पंधरा हजाराची नोकरी परवडती की आठ तास काम करून दहा ते पंधरा हजार रुपये कमवणं किंवा बारा तास कमवून मग काय मिळतं, मग नेमकं काय कशासाठी आज त्यासाठी आज एक आम्ही एक व्हिडिओ बनवतो. मग नमस्कार अभिषेक, तुझं आज माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुझं सर्वांना पहिल्यांदा स्वागत करतो.
हां,
कसं वाटतं तुला आज नोकरी करून, काय वाटतं नेमकं तुला?
चांगलं वाटतं नोकरी पण, नोकरीचं भारी, शेतीचं भारी. या परवडते का नाही असं तसं विचार की.
मग तुला अभिषेक शेतक नोकरी करून बाबा दहा पंधरा हजार रुपये तुला मग नोकरी करून भेटतात, मग त्यामध्ये तुला नेमकं किती परवडतं का बाबा, तुझी नोकरी कशी चालली आहे बोल.
तर मी मी यूट्यूब चॅनलमध्ये, माझं नाव अभिषेक मुंडे. तर मित्रांनो, मी पुण्याला आहे. पुण्यामध्ये तर मला सतरा हजार रुपये पेमेंट आहे. सतरा हजार रुपयामध्ये त्याच्यामधले मेस वगैरे जर हातानं करून खायचं म्हणलं तर पैसे बघ, हातानं करून मी रूमला भाडं लागतं मित्रांनो साडेचार पाच हजार रुपये.
हम्म. हम्म. हम्म.
साडेचार पाच हजार रुपये लागल्यानंतर कधी कुठं पाच हजार आता कुठं चार हजार आता. <laughs> तर मित्रांनो, पुण्याला आल्यानंतर मित्रांनो पाच साडेपाच हजार रुपये पे लागते तर सात पा रूम भाड्याला. मग रूम भाडं दिल्यानंतर खाली किती राहते तर सतरा हजार रुपयांमधून पाच हजार गेलं, बारा हजार रुपये राहते. तर बारा हजारमधलं जवळपास खाण्यापिण्याला हातानं करून जर खायचं म्हणलं तर हजार दोन हजार रुपये तरी धरा.
हम्म.
मग हजार दोन हजार रुपये धरल्यानंतर खाली राहिले दहा हजार रुपये.
हम्म.
आपला बेसिक खर्च, कपडे वगैरे काय बी कपडे वगैरे काही बी घ्यायचं म्हणलं तर बेसिक बेसिक म्हणलं तर तीन हजार रुपये धरायचे.
हम्म. माझ्याकडे बघ. हम्म. हम्म.
खाली राहिले सात हजार रुपये.
हम्म.
सात हजार रुपयातून <clears throat> सात हजार रुप हां सात हजार रुपये मागं पडतात आणि त्यातून पाच हजार रुपये, त्यातून सात हजारातून बी आणखीन काय वगैरे खर्च होतो जास्त, पाच सहा वटे वगैरे नाही, वटे वगैरे मिळती पण दोन चार वटे मी जास्त वटी करीत नाही.
मग तेवढे तुझे सात हजार रुपये मागे पडतात म्हणायचे. ओरे ओटी वगैरे भेटते का तुला? म्हणजे कशी ओटी कशी भेटते?
वटी भेटते पंच्याहत्तर रुपये तास, म्हणजे सहाशे रुपये दिवस असं भेटतं.
म्हणजे सोळा तास काम केल्यावर तुला सहाशे रुपये भेटतात म्हणायचे. पाचशे रुपये तुझे रेग्युलर दिवसाचे आणि पाचशे रुपये सहाशे रुपये तुझ्या ओटीचे भेटतात म्हणायचे.
हां, याचे अकराशे अकराशेच्या वरी अकराशेच्या वरी जर असं सोळा तास काम केलं तर अकराशेच्या वरी अकराशेच्या वरी पैसे भेटतात.
हा ठीक आहे. मग बाकी त्यात परवडतं का तुला?
हां, परवडायला परवडतं या.
किती दिवस झालं काम करतोय?
जवळपास दोन तीन महिने झालं.
दोन तीन महिने. किती माघारी पडले तुझे पैसे मग?
माझ्या आत्तापर्यंत तर एक पेमेंट पडलं. एक पेमेंटमधलं दहा हजार रुपये मागं पडले तर, आणि दहा हजार रुपयामधले पहिले तर सहा हजार रुपये आठ दिवसाचे सहा हजार रुपये आलं होतं. ते सहा हजार तर खाण्यापिण्यालाच गेलं मागच्या महिन्यात. आणि नंतर पुन्हा मागच्या आता त्याच्या मागच्या महिन्यात सहा हजार रुपये गेलं आणि मा मागच्या महिन्यात तर पेमेंट पडली होती सतरा हजार रुपये. त्यातलं दहा हजार तर दिलं आणि सहा पाच सात हजार रुपये तर खर्चानालाच गेलं. मग आता इथून पुढं आता थोड्या वेळ आणि सात तारखेला पेमेंट पडन. मग नंतर सात तारखेला पेमेंट पडल्यानंतर त्याचं तरी का त्याचं बी प काहीतरी होते ना पैसा.
म्हणजे महिनाभर आधी काम करायचं, मग तुझं हे बघणार का शेवटला वाट बघणार की कध बाबा कधी कंप आपलं कंपनी पेमेंट करती, सात तारीख आली, आठ तारीख आली, नऊ आली, मग असं समजा सर्व स- तुझे सर्वच जर पैसे संपले आणि जर पेमेंट जर तुझं नाही झालं लवकर, मग कसं तुझं चालणार?
हां, तसं म्हणायला मग पै पैसे तर असतात की आपल्याला दहा बारा हजार रुपये म्हणल्यावर पुढच्या महिन्यात व्हायना, पण ते दहा हजार दहा बारा हजार रुपये आपल्याकडे राहतात. मग ते पुढच्या महिन्यात वापरू शकतो आपण ते. त्याच्यानंतर ते पेमेंट आलेलं आहे ते दहा सहा सोळा सतरा हजार रुपये ते आपण पुढं चालून वापरू शकतो ना, असं करू शकतो.
बर, मग घरी पैसे किती देतोस?
मग घरी पैसे घरी पैसे आतापर्यंत तर नाही दिले काहीच. <laughs> मग इथून पुढं बघू आता.
आई वडील काय करतात?
आईवडील कारखाना शेती करतात, शेती करून कारखान्याला पण जातात. तर विष्णू, मी तुला विचारतो प्रश्न की तू शेती करतो, शेतीमधून तुला काय किती पैसे पडतात वर्षाला? वर्षाला जर समज आता सहा महिन्याचा पिरियड असतो, सहा महिन्यामध्ये उत्पन्न किती निघतं आणि तुझ्याकडे शेती किती आहे ते सांग पहिल्यांदा मला. पाच पहिल्यांदा शेती किती सांग.
अ, अभिषेक, तर खरं माझ्याकडे शेती आहे बघ, पंधरा एकर आहे. त्याच्यामध्ये माझ्या तळ्यावरनं आमच्या जीवाच्या वाडीच्या तळ्यामध्ये अ, एक मोठं स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी तळं करून दिलेलं एक तळ आहे आमच्या गावामध्ये मोठंसं, त्यांच्या काळात ते करून दिलेलं. तर त्यांच्यावरनं आमच्या इथं दोन पाईपलाईन केलेल्या आहेत रानाला, दोन पाईपलाईन केलेल्या आहेत आणि त्याच्यावरनं चाललंय. पावसाळ्यामध्ये पाऊस पडतंय, यंदा तर काय खूपच पाऊस पडला असं तुम्हाला पण माहिती आहे. अ, त्याच्यामुळं थोडंफार आहे आला की ते चालू आहे, ज्वारी पेरली होती.
पण पण तुला म, सहा महिन्याला सहा महिन्याचा पावसाळ्यामध्ये काढतो तो उत्पन्न त्याचे तर पैसे किती रुपये होते, तर म्हणजे किती रुपये राहतात वगैरे सांग.
सहा महिन्याचा पिरियड नसतो रे इथं, सहा महिन्याचा पिरियड नाही, ते पिकावर जवळ पीक आहे. जेव्हा हा पहिलं पीक असतं.